महाराष्ट्राची लोकसंस्कृती लोककलावंतांनी जपली, जतन केली, मात्र ते अजूनही शासनाच्या विविध योजनांपासून वंचित आहे. तुटपुंज मानधनावर काम करतात. अनेक वेळा शासनाचे उंबरठे झिजवले, मात्र यश आले नाहीये. लोकप्रतिनिधींकडे पाठपुरावा केला, परंतु त्यांनीही या गरीब कलावंतांकडे दुर्लक्ष केलंय. पारंपरिक कलावंतांची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा या प्रश्नांसाठी कलावंतांना बरोबर घेऊन मोठा लढा दिला जाईल, असा ठणठणीत इशारा कलावंतांचे नेतृत्व करत विश्वास कांबळे यांनी दिलाय. साकूरफाटा येथे पारंपरिक लोककलावंतांची बैठक ज्येष्ठ कलावंत ज्ञानेश्वर वाघमारे यांनी आयोजन केली होती. यावेळी कलावंत महिलांनी पारंपरिक आदिवासी वेशभूषा करून लक्ष वेधले. श्री कांबळे पुढे म्हणाले की तमाशा कलाकार पोटाची खळगी भरण्यासाठी महाराष्ट्रभर प्रबोधन सामाजिक काम करतात. तळागाळातील गाव पाड्यावरील कलाकार मानधनापासून अजूनही वंचित आहे. मी गोरगरीब कलावंतांचे हाल अपेक्षा शासनापर्यंत पोहोचविण्याचे काम करत आहे. पारंपरिक कलाकारांना संरक्षण होणे गरजेचे असून त्यांना पंधरा लाखांचा विमा मिळाला पाहिजे. सरकारने मोफत उपचार करावा. कलावंतांचे नोंद करून सांस्कृतिक विभागाने यंत्रणा राबवली पाहिजे. अनेक वर्षांपासून कारवाई केली नसल्याची व्यथा मांडली आहे. कलावंतांची नोंद घेऊन ओळखपत्र मिळाले पाहिजे. शासनाने छोटा मोठा तमाशा असा भेदभाव करू नये. कलावंतांना राजाश्रय दिला गेला पाहिजे. वर्षभर कार्यक्रम मिळाले तर पोटाचा प्रश्न मिटेल. कलाकार भाड्याच्या खोलीत राहतात. मुख्यमंत्र्यांनी कलावंतांना जात नाही बघता ते एक कलाकार आहे हे समजून घरकुल देण्यात यावे. निराधार कलाकारांची बाजू मांडावी, असे ते म्हणाले. या प्रसंगी लावणी समरी रात्री नंदाताई गोरे पुणेकर, सुरेखाताई पुणेकर आदींनी मनोगत व्यक्त केलंय. या प्रसंगी नाशिक तसेच इतर जिल्ह्यातील कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महाराष्ट्रातील आणि नाशिक जिल्ह्यातील तमाम लोककलावंतांच्या वतीने आम्ही एकत्रित बसलो. यामध्ये प्रामुख्याने लोककलावंत हा उपेक्षित, वंचित आणि शोषित आणि पीडित असलेल्या लोककलावंतांसाठी आम्ही शासनाच्या माध्यमातून काही मागण्या शासनासमोर मांडत आहोत, त्या पूर्ण करणं गरजेचं आहे आणि या लोककलावंतांना राजाश्रय मिळणं गरजेचं आहे. होतं काय माहिती आहे का, हे जे लोककलावंत आहेत त्याच्यामध्ये पिंगळा असेल, भोपी असेल, वासुदेव असेल, बहिरूपी असेल, जागरण गोंधळ असतील, वाघे मुरळे असतील, प्रवचनकार, कीर्तनकार, भारुडकार आणि याचबरोबर तमाशा आणि लावणी, पारंपरिक लावणी, हे सगळे लोककलावंत गावोगावी आणि प्रत्येक ग्रामीण भागात घरापर्यंत जाऊन लोककला सादर करून समाजाचा समतोल, समाजाची स्थिरता आणि समाजाचा विकास साधण्याचं काम त्यांच्या लोककलेच्या माध्यमातून होतं. सरकारने यांची दखल घेतली पाहिजे, यांना मोफत घरं ही दिली गेली पाहिजे, कारण म्हाडाच्या घराची किमती हे लोक भरू शकत नाही. जी दोन टक्के स्कीम आहे कलावंतांसाठी, त्याच्यामुळे मोफत घरं यांना दिली तर हे कमीत कमी त्यांना निवाऱ्याची व्यवस्था होईल.
पंधरा लाखाचा कलावंतांसाठी स्वतंत्र असा आयुर्विमा काढावा, आरोग्य विमा काढावा, जेणेकरून त्यांना सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये उपचार मिळावे. होतं काय माहिती का, कलावंतांना सिव्हिल हॉस्पिटल, तालुक्याच्या हॉस्पिटलला जाऊन तज्ज्ञ डॉक्टर नसल्याने जे डॉक्टर असतील त्याच्याकडून उपचार घेऊन त्याला तसंच त्या गोळ्या औषधावर राहावं लागतं. तर सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीम आजच्या देखरेखीखाली त्या कलावंतांचं आरोग्य जर अबाधित राहिलं तर तो कलावंतांना काहीतरी आश्रय मिळेल आणि दिलासा मिळेल. याचबरोबर कलावंतांना पॅकेजेस जे दिले जातात ते सगळ्या कलावंतांना दिले काय गेले पाहिजे. छोटा आणि मोठा ही तमाशी व्याख्या न ठेवता सर्व तमाशे समान असं शासनाने संबोधून तसा जी आर काढावा. होतं काय माहिती का, छोट्या तमाशाला पाच लाख रुपये आणि मोठ्या तमाशाला दहा असं भाग भाग भांडवल दिलं जातं. मग हा हा पणा नसो, छोटा आणि मोठं तो तमाशा सगळे कलाकार एकूण तिथून सारखेच असतात. त्यांना फक्त तमाशाचं स्वरूप भांडवल नसल्यामुळे छोट्या प्रमाणाचं आखलेलं असतं, पण समोर प्रेक्षक हे मोठ्या संख्येने असतात, म्हणून त्यांना सुद्धा दहा लाखाचे पॅकेज सरकार सुरू करावं आणि या कलावंतांना संरक्षण मिळावे, यांना कार्यक्रम सरकारने द्यावेत. आणि त्याचबरोबर सॉंग अँड ड्रामाचे नाशिक जिल्ह्यात काही लोकांचे रजिस्ट्रेशन नाही आहे, त्यासाठी शासनाने सॉंग अँड ड्रामा नाशिकमध्ये ती टीम बोलवून यांचं रजिस्ट्रेशन करून सरकारी कार्यक्रम द्यावे, त्यांच्या दोन रोजगार मिळेल अशी आमची अपेक्षा आहे.
वय वयाचे काय अट आहे का सर? वयाचे काय अट आहे का?
याबरोबर खऱ्या अर्थानं आणि जे मानधन आहेत कलावंतांचे ते खऱ्या कलावंतांनाच मिळालं पाहिजे. जे लोक खोटे कागदपत्र सादर करून करत असतील त्यांच्यावर आळा घातला पाहिजे अशी मागणी आहे आमची. याप्रमाणे या सगळ्या लोककलावंतांना राजाश्रय मिळाला पाहिजे. दराखऱ्यातल्या डोंगरातील यांचा डाटा संकलित करणं ही आमची प्रमुख मागणी आहे. तळागाळातील डाटा संकलित करावा लोककलावंतांचा आणि तो खऱ्या लोककलावंतांचा, शोषित, पीडित, वंचित कलावंतांचा जे सांगतो. आणि त्याच्याबरोबर सांस्कृतिक संचालनालयाने अतिशय गांभीर्याने दखल घेऊन डाटा संकलित करून यांना ओळखपत्र इश्यू करावे एवढी अपेक्षा आहे.
मी ज्योती धुमाळ. आदरणीय कांबळेजी साहेब आणि आम्ही नंदाताई बावीस वर्ष आम्ही नंदाताई आम्ही जेव्हा मधून आम्ही कामं केली तर खरोखरच साहेबांनी जो मुद्दा मांडला की अशा कलावंतांना घरं मिळाली पाहिजे, त्यांच्याबरोबर मी पण होते, मंजूर होतं. आज साहेबांनी जी कळकळ व्यक्त केली आहे की ह्या कलावंतांना, लोककलावंतांकडे सरकारचं लक्ष नसतं. बॉलिवूड, हॉलिवूड अशा कलाकारांना, शायनिंगवाल्या अशा शानदार कलाकारांकडे लक्ष असतं, त्यांच्या पाठीमागं त्यांचे आधारस्तंभ असतात. आज आमचा जो हार्डवर्क आहे, आज आम्ही ज्या ज्या ठिकाणी भारत देशाची संस्कृती आम्ही जपण्याचा प्रयत्न केला, जशा की नंदाताई आम्ही एकत्र बावीस वर्ष कशाला म्हणतात, बावीस वर्ष कधी आम्ही दिल्लीमध्ये एकत्रित होतो, कधी आम्ही अनेक ठिकठिकाणी आम्ही एकत्रित होतो, पण आम्हाला आमच्या कलेचं दाम आम्हाला मिळालेलं नाही. आम्हाला सरकारकडे आम्हाला विनंती आहे की आम्हाला घरं मिळावेत, आमच्याकडे त्यांनी सरकारने लक्ष द्यावं. कारण का महाराष्ट्राची खरी संस्कृती जी जपली ती लोककलावंतांनी जपलेली आहे आणि महाराष्ट्राला त्या संस्कृतीने एकदम फुलासारखं त्याला आकार दिलेला आहे. मग अशा कलावंतांकडे सरकारचं का लक्ष नाही? आज आम्हाला घराचा आधार मिळाला पाहिजे. कुठं आम्ही खाल्लं ना खाल्लं, आम्ही उपाशी तापाशी का आम्ही कामं दिलेले आहेत. इथं जेवढे पण लोक बस बसलेले आहेत, रात्रभर तमाशासाठी उभं राहायचं, रात्रभर सगळ्या गोष्टीसाठी. आणि महाराष्ट्राला प्रत्येक राजे महाराजे जेव्हा येतात त्यांच्यासमोर पोटा पोट उपाशी ठेवून आज आम्ही कला सादर करतो. मग का बरं आमची दखल घेतल्या जात नाही? नंदाताई बरोबर आहे ना? हां, तर ह्या सगळ्या गोष्टीचा आज आम्हाला जो नेता, आमचे नेते जे आहेत आदरणीय कांबळे साहेब, आज ते जे काही प्रस्ताव मांडतात तर मी म्हणते अशा कलाकारांनी सरकार सरकारने लक्ष दिलं पाहिजे, घरं उपलब्ध केली पाहिजेत, कारण आमचा अधिकार आहे. आज आम्ही कुठलाही राजा येतो, मग ते खासदार असू द्या, आदरणीय मुख्यमंत्री असू द्या, जिथं जिथं आम्हाला बोलवले जातं तिथं तिथं आम्ही मनापासून सा कला सादरी, अगदी बेंबीच्या देठापासून आम्ही उपाशी ती कला सादरी केलेली असते. आम का सरकारवर आमचा अधिकार नाही आहे का? आहे आमचा अधिकार. आज कांबळे साहेबांनी जो काय आम्हाला आधार दिला आहे आणि आमच्या यातना, आमचे दुःख त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात, आम्ही त्यांच्याबरोबर आणि कायमस्वरूपी बरोबर आहे. सरकारनं आम्हाला एकच विनंती आहे, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी असू द्या, पंतप्रधान मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब असू द्या, या देवेंद्र फडणवीस साहेब असू द्या, हे महाराष्ट्राचे आधारस्तंभ आहेत. यांनी आमच्या दुःखाची, आमच्या यातनेची, आमच्या आमच्या कलेची आणि आमचं आम्ही ज्या दुःखामध्ये आम्ही जी भारत देशाची संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न केला आहे, ह्या गोष्टीकडे या सर्वांनी लक्ष द्यावं आणि आम्हाला आधार द्यावा.
त्याचं माध्यम म्हणजे की तळागाळातील लोककलावंतांनी जी पारंपरिक लोककला जोपासली आहे ती लोककला ही शासनाने त्यांची दखल घ्यावी आणि या लोककलेला प्रकाश झोतात आणावं. आता होतं कसं माहिती आहे, पिंगळासारखा कलावंत जर असेल तर सकाळी पहाटे आपल्या दारात येतो, तीन वाजता चार वाजता पहाटे कंदील लावून, आणि तो पिंगळामधून आपल्या सकाळी सगळ्यांचं प्रबोधन करत असतो. त्यानंतर तुमचा बहिरूपी असेल, गोपी असेल आणि त्याचबरोबर वासुदेव असेल, तर वासुदेव म्हटल्यानंतर एक नवं चैतन्य दिसतं. दारादारात, घराघरात, पाड्या पाड्यापर्यंत जाणारा वासुदेव असतो. आता या सगळ्या गोष्टी आपण बघतो रोज नित्यनियमाने डोळ्यांनी बघतो. आणि तमाशातले कलावंत यांनी तर महाराष्ट्राचं प्रबोधन केलंच आहे, त्यामध्ये त्यांच्या पारंपरिक लावणी करणाऱ्या लावणी सम्राट या सर्व जे लोक आहेत, वाघे मुरळे असतील, त्यांच्याशिवाय जागरण गोंधळ होत नाही, गोंधळी असतील, देवीचे गोंधळी, भजन करणारे, कीर्तन करणारे, प्रवचन करणारे. परिस्थिती अशी आहे की सगळं असतानाही गावगाड्यावर आणि वाड्यापाड्यावर जाऊन हा कलावंत थोड्याशा मानधनामध्ये, तुटपुंज्या मानधनामध्ये काम करतो आणि सामाजिक समतोल साधण्याचं काम या लोककलावंतांच्या हातून होतं. सामाजिक स्थैर्य, सामाजिक विकास साधण्याचं काम हे लोककलावंत करत असतात. आता मी लोककलावंतच का म्हणतोय, कारण नाटकातल्या कलावंतांना संधी मिळत गेलेली आहे, सिनेमाच्या कलावंतांनाही संधी मिळत गेलेली आहे. म्हणून अनेक चित्रपट आणि नाटक बघितले आपण. आता फोक कलेचं नाटक तयार झालेलं आहे. ही जी गावपाड्यावर राहणारी मंडळी आपल्या सोबत बसलेली आहे, ही जी लोककला इथं करतायत त्यांना हजार रुपये सुद्धा मानधन मिळत नाही. पण जर स्टेजला तिकीट लावून कार्यक्रम केला तर त्यांना पाचशे रुपये, हजार रुपये असं तिकीट असतं आणि त्यांचं मानधन याच लोककलेच्या माध्यमातून लोकांकडे सादर केलं जातं. विषय असा आहे की जात्यावरच्या ओवी गाणाऱ्या आहेत, असेही कलावंत आहेत. या लोककलावंतांना शासनाने राजाश्रय दिला पाहिजे. आणि राजाश्रय म्हणजे काय, की या लोककलावंतांना खऱ्या अर्थानं यांचं शासनाचे जे सगळे उपक्रम असतील, हे सगळे शासनाचे उपक्रम हे तळागाळातील ग्रामीण भाषेत पोहोचवण्याचं जर काम कोणी करत असेल तर हा लोककलावंत करतो. मग तमाशा माध्यम असेल, लावणी माध्यम असेल, किंवा आता मी वेगवेगळे प्रकार सांगितले कलेचे, हे लोककलावंत हे तळागाळातील त्यांच्या भाषेत, ग्रामीण भाषेत प्रत्येकाला शासनाची योजना मोफत समजून सांगतात आणि शासनाने केलेले जे आहेत उपक्रम, या उपक्रमाची माहिती सुद्धा चांगल्या पद्धतीने पोहोचवण्याचं काम हे हा एक माध्यम आहे. म्हणून या लोककलावंतांचं संरक्षण होणं अतिशय गरज आहे. मग याच्यामध्ये यांची जे स्टेजवर येतात किंवा जे गावोगावी जाऊन कला सादर करतात, याच्यामध्ये एक दुःख वाटतं की जो पेहराव करतो कलावंत, तो स्टेजवर येतो कलावंत, परंतु स्टेजवर आल्यानंतर आपण प्रेक्षक लोक त्याच्या कलेला दाद देतो, टाळ्या वाजवतो, आपला मनोरंजनही होतं, प्रबोधनही होतं, परंतु ती कला त्याच्या मनामध्ये किती वेदना असताना त्याच्या प्रापंचिक घडामोडी याचं चित्र विदारक असलेलं आणि त्या सगळ्या लपवून तो कलेच्या समोर स्टेजवर येऊन गाव पातळीवर जाऊन आपली कला सादर करत असतो. तर या कलावंतांचं संरक्षण कसं झालं पाहिजे की यांना पंधरा लाखाचा विमा, आयुर्विमा हा काढला पाहिजे आणि सुपर स्पेशालिस्ट हॉस्पिटलमध्ये ह्या कलावंतांचे उपचार झाले पाहिजे. काही कलावंतांना किडनीचे आजार असतील, हृदयाचे असतील, कॅन्सरचे असतील, अनेक दीर्घ आजार आहेत. ते आजार पाहून सरकारने यांना मदत करून मोफत उपचार सुपर स्पेशालिस्टमध्ये द्यावे. आता होतं काय माहिती आहे का, सरकारकडनं मिळणारं मानधन वेगळं, परंतु हे मानधन सुद्धा त्यांना मिळत नाही. सांस्कृतिक संचालनाचा विभाग जो आहे तो याच्यासाठी कार्यरत आहे की लोककलावंतांसाठी काम करणारा सांस्कृतिक विभाग खऱ्या अर्थानं यांची जबाबदारी आहे की एवढा मोठा शासनाचा विभाग यांनी तळागाळात आपली यंत्रणा राबवली पाहिजे. किती खरे कलावंत आहेत त्यांचा डाटा संकलित केला गेला पाहिजे, त्यांचं विगतवारी तयार केली गेली पाहिजे आणि तो डाटा त्यांच्या संगणकामध्ये टाकला पाहिजे. की आता इगतपुरी गाव असेल, त्र्यंबकेश्वर असेल, एक उदाहरण म्हणून साताऱ्याचं वाई गाव असेल, पुण्याचं एखादं शिरोळ गाव असेल, या अशा गावापाड्यातील खेळातली कलावंत जी आहेत यांची नोंद घेणं काम या सांस्कृतिक संचालनाने घेणं गरजेचं आहे. परंतु असं होताना दिसत नाही. ज्यावेळेस मी निवेदन दिलं सांस्कृतिक संचालनाला की तुम्ही हा डाटा संकलित करा तर आम्ही काम करू असं त्यांनी सांगितलं, परंतु त्याच्यावर कारवाई झाली नाही. आणि काही वरिष्ठ अधिकाऱ्यांना जर बोललं आम्ही डाटा संकलित केलाय, दाखवा तो डाटा संकलित केलाय, तर इगतपुरी तालुक्यात किती कलावंत आहेत, सिन्नर तालुक्यात किती आहेत.
कार्यक्रमाचे आयोजक वाघमारे साहेब, प्रमुख पाहुणे श्रीयुत कांबळे साहेब, नंदाताई पुणेकर, यांची काही ओळख नाही माझी, ज्योतिताई आणि तमाशा फड मालक राजू गायकवाड, ही फार मोठी माणसं आहेत. आपल्याला परिचय नाही या गोष्टीचा. मला वाघमारे साहेबांचं कौतुक असं करायचंय की एक हातावर पोट भरणारा माणूस आणि तुमची किती कळकळीने काळजी करतोय, मेळावे घेतोय, जे कमवतोय त्यातलं कितीतरी टक्के ते खर्च करतात, हे वैशिष्ट्य आहे मोठं. आता काय सांगायचं तुम्हाला, आम्ही एकत्र नेहमी भेटतोय. कांबळे साहेब आता सेवानिवृत्त झाले, महानगरपालिकेत होते, यांना काहीच गरज नाही, पेन्शन आहे, सगळं आहे, तरी पण तुमच्यासाठी प्रयत्न करतात ते. यांनी तर सुरेखा पुणेकर या पार्टीमध्ये काम केलेले वीस वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त, त्याचे आपण गणती करू शकतो. गायिका आहेत, नंतर इथं फड मालक आहेत संगमनेरचे राहणारे, यांची काय म्हणजे यांना चार पाच मुली आहेत, त्यांनी त्या शिक्षिका केल्या आहेत, ग्रॅज्युएट केल्या आहेत, त्यांचा मुलगा आता बारावीला आहे मला वाटतं. हे सगळं करून आणि ते सुद्धा लोककला जिवंत ठेवतात, हे सर्वात महत्वाचं आहे. या फार बिकट समस्या आहे त्यांच्यावाली, मुलींना शिक्षण द्यायचं, हे कला जिवंत ठेवायची, या माणसांना मदत करणं गरजेचं आहेच. आणि मी रसिक माणूस आहे, मी काही कोणी नाही आहे.
नंतर बोला. मी रसिक माणूस आहे. मी आता बेल्ल्याला तीन दिवस जो वसंतराव अण्णा जगतापने कार्यक्रम घेतला ना, इथं गायकवाड साहेब माझी तिकडे भेट झाली. आम्ही जिथे काम, जिथे कला असेल तिथं बघणं हे मला फार आवडतं. तुमच्यासाठी तर आम्ही काही प्रयत्न करणार आहे. काय कांबळे साहेब आहेत, यांना काहीच गरज नाही, पण तुम्ही तळागाळातले कलाकार आहात, तुमची कला जिवंत राहिली पाहिजे. आणि खरंच मला असं वाटते का कलाकाराला जात नसावी, कारण एस टीला, एस सीला, ओबीसीला असे घरकुलं देण्याऐवजी तो कलावंत आहे ही त्याची जात आणि त्याला खरं घरकुल मिळालं पाहिजे. हे मात्र मी माणूस आहे असा. आणि अहो काय सांगायचं, हे आपण म्हणतो ना, म्हणजे स्टेजवर गेला का तो राजा बनतो आणि खाली आला का त्याची अवस्था फार, म्हणजे चहा प्यायला पैसे नसतात, अशी गंमत असते. आम्ही जवळून बघितलेले. आता मी सेवानिवृत्त झाले अठ्ठावन्न वर्ष तीन महिने तीन महिने झाले मला सेवानिवृत्त होऊन. हे आम्ही लहानपणापासून ही कला बघतोय. या कलाकारांचं आयुष्य फार बिकट आहे आणि तुम्ही सगळे कला जिवंत ठेवता, हे खरंच आमच्यासाठी भाग्याचे आहे. कारण आम्हाला हे कधी बघायला मिळणार आहे. तुमची कला बघतोय आणि आमचं समाधान करतोय. म्हणून एक प्रकारे आपण जे कलाकार, आता एक अशी आपली संघटना असावी की एखाद्या कलाकारावर एखादी वाईट गोष्ट आली तर त्याला आपण मदत केली पाहिजे. आमच्याकडे आम्ही पण तुम्हाला सहभागी होऊन त्याच्यामध्ये एक असा आपला एक संचय असावा, थोडेफार निधी असावा. का ते आता गायकवाड साहेब आहेत, आजारी येत होते फार, त्यांच्याकडे पैसे नाही अक्षरशः, त्यांना लोक जमून करतात आणि आपल्यासाठी झिजतात, ते आपल्याला हसवतात, पण त्यांचं दुःख कोण समजून घेणार आहे? आपणच घेणार आहे. आपण जरी कलाकार असलो तरी पण आपल्याकडे सुद्धा थोडीफार रक्कम देऊन अशा माणसांना मदत केली पाहिजे. तीच वेळ आपल्या पण उद्या येईल ना, म्हणजे आपल्याला सुद्धा कोणीतरी मदत करणार असलं पाहिजे. आणि खरोखर शासनाने जे कलावंत आहेत त्यांना खरोखर मदत केलीच पाहिजे. आज साहेब फार लढा देतात, पण मी त्या मदत
नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी शांताराम भांगे, टाके.